आणि आता बातमी आहे ती राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची. आज ही यात्रा ठाण्यामध्ये दाखल झाली आणि भारत जोडो न्याय यात्रा कळवा मुंब्रा भागात आल्यानंतर शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी राहुल गांधींचं स्वागत केलं. ठाण्यातील कोर्ट नाका परिसरामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी वंदन केलं आणि त्यानंतर जांभळी नाका इथे राहुल गांधींची चौक सभा पार पडली आणि या सभेत बोलताना राहुल गांधींनी भाजपवरती हल्लाबोल केला. उद्या दादरच्या शिवाजी पार्क मैदानावरती या यात्रेचा समारोप होणार आहे. आमच्या प्रतिनिधी मनाली पवार आपल्यासोबत या क्षणाला जोडल्या गेल्या आहेत. मनाली, भारत जोडो न्याय यात्रेचे काय अपडेट्स आहेत?
भारत जोडो न्याय यात्रा आज ठाण्यामध्ये पोहोचलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ठाण्याची सगळ्यांनाच ओळख आहे आणि याच ठाण्यात आज rahul gandhi Bharat Jodo Nyay यात्रेसाठी दाखल झाले. सकाळी मुंब्रा इथनं निघाले. मुंब्र्याला त्यांना प्रचंड गर्दी, प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांनी कळव्यामध्ये आले. कळव्यातनं ते ठाण्यात एंटर झाले. ठाण्यामध्ये सुद्धा त्यांनी चौक सभा घेतलेली आहे. तिथल्या व्यापाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि आता ते ठाण्यामधल्या टिपटॉप प्लाझा इथे आता नुकतेच दाखल झालेले आहेत आणि पुढच्या काही वेळामध्ये इथं ते पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. भारत न्याय जोडो यात्रेचा खरं तर त्याची सांगता जी आहे ती आता मुंबईमध्ये होती आणि मुंबईच्या वेशीवर rahul gandhi येऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे ठाणेकरांना तर rahul gandhi काय संबोधतात, काय सांगणार आहेत हे देखील पाहायचं. सत्ताधाऱ्यांवर सतत आरोप करत आलेले rahul gandhi आज ठाण्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा आरोप केलेले आहेत. एक, जी शिवसेनेमध्ये फुटी झालेली आहे ती फुटी कशामुळे झाली, का झाली, अशा अनेक विविध विषयांवर त्यांनी भाष्य केलेले आहे. त्यामुळे भारत जोडो न्याय यात्रा जी सुरू झाली ती आता लोकसभा निवडणुकीचा खरं तर बिगुल वाजणार आहे. श्वेता, आज संध्याकाळी आचारसंहिता जाहीर होईल, तारखा जाहीर होतील.
हम्म बरोबर,
त्यामुळे या संपूर्ण भारत जोडो न्याय यात्रेचा जो परिणाम दिसणार आहे तो येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये कसा पाहायला मिळतोय हे देखील पाहणं तितकंच उत्सुक्याचं ठरणार आहे. श्वेता.
बिलकुल. जोपर्यंत ही न्याय यात्रा ठाणे आणि या भागातून पुढे सरकते यावरती लक्ष